पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील कळंबोली येथील सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अंकुर ही थीम घेऊन वार्षिक स्नेहसंमेलन 27 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत उत्साहात पार पडले. या शाळेत तब्बल 4 भाषांमधून विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम शिकवला जातो. यामध्ये इंग्रजी, मराठी, हिंदी आणि उर्दू विद्यार्थ्यांचा समावेश आहे. सलग 4 दिवस प्रत्येक भाषेतील शाळेच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी शाळेचे प्राचार्य राजेंद्र पालवे यांच्यासह सहकारी शिक्षकांनी नियोजनबद्ध कार्यक्रमाचे आयोजन केलेले पाहायला मिळाले. सदर कार्यक्रमाला यशस्वी माजी विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर आमंत्रित करून त्यांचा सन्मान देखील करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रथमतः मी या सुधागड संस्थेचं मनापासून आभार मानेल. आभार यासाठी मानेल, गेल्या 30-40 वर्षा अगोदर या ठिकाणी कोणताही डेव्हलपमेंट नसताना या संस्थेने या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांसाठी जो माथाडी वर्ग होता, या ठिकाणी जो स्टील पोलाद बाजार होता, या ठिकाणी जे राहण्यासाठी इथे लोक आली होती आणि त्यांच्यासाठी या संस्थेने या ठिकाणी सुधागड शाळेची निर्मिती केली आणि इथल्या गोरगरीब जनतेना या शाळेच्या माध्यमातून शिक्षणाचा एक आधार दिला. त्याबद्दल मी या संस्थेचं मनपूर्वक आभार मानेल. तसेच मी पाहिलंय या सुधागडच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या कार्यक्रम राबवले जातात. मी आवर्जून या ठिकाणी असणारे मुख्याध्यापक पालवे सर जे प्रिन्सिपल आहेत या ठिकाणचे, मी सर्वांना सर्वांच्या मतून यांचं जोरदार स्वागत आणि टाळे वाजवून करायला सांगेल. एकदा जोरदार टाळे वाजवा त्यांच्यासाठी, कारण नंतर सांगतो नुसतं मुख्य नसतो तर तो कशा पद्धतीने या मुख्यामध्ये इन्क्लुडिंग होऊन तो प्रत्येकाचा कसा पुढे जाईल या पद्धतीने आपण या ठिकाणी काम करत असाल. आणि मुद्दा
मला आपल्याला खास करून सांगायचं आहे का आपले आई बाबा कसे काबाड कष्ट करतात, स्वतःच्या पोटाला पदरमोड करून आपल्या खर्चातून थोडीशी रक्कम आपल्या शिक्षणासाठी ठेवतात. आपल्याला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून खाजगी क्लासेसमध्ये देखील आपल्याला ॲडमिशन देतात. ते करत असताना आपल्या आईवडिलांची मेहनत पहा. आपण जर खरोखर अभ्यास केला तर या सुधागड शाळेमध्ये 97-98% देखील मार्क घेणारे विद्यार्थी या आपल्या संस्थेने घडवलेले आहेत. हे शिक्षणाच्या बाबतीत स्पर्धात्मक आता युग आहे. मी आपल्याला पुन्हा विनंती करेन की शेजारील श्रीमंत मुलाकडे चांगला मोबाईल असेल तर त्या आपल्याला मोबाईलसाठी आपल्या आई वडिलांशी भांडण न करता जास्तीत जास्त अभ्यास करून आई वडिलांनी जे आपल्यासाठी कष्ट घेतलेले आहेत त्यांचे कायमचे कष्ट संपवण्यासाठी मी डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी, जिल्ह्याच्या पोलीस आयुक्त असेल, पोलीस निरीक्षक असेल, सहाय्यक आयुक्त असेल, ज्या काही आपल्यासाठी संधी या संविधानाने, या देशाने आपल्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत त्याचा जास्तीत जास्त मी फायदा कसा घेईन. आणि मला अभिमान वाटतो का दादासाहेबांनी हे संकुल इथं निर्माण केलं, हे खास आपल्यासाठी केलेलं आहे. जोपर्यंत ह्या देशामध्ये किंवा या शहरामध्ये आपण जो कोणी बाहेरून वास्तव्यास येईल ती व्यक्ती दादासाहेब असतील, नजीर शेख सर असतील, इनामदार सर असतील आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपले प्राचार्य आपले पालवे सर असतील, यांनी कधीही फीसाठी कुठल्या मुलाला अडवलं नाही, दाखल्यासाठी अडवणूक नाही. खाजगी शाळेत गेलात तर मला वाटतं आपली वर्षाची फी आणि त्यांची महिन्याची फी सिंपल देखील या स्पर्धेमध्ये एक उंच शिखरावर जाण्यासाठी आपणही त्यांना योगदान केलेलं पाहिजे. कारण मित्रांनो, ह्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण जर चांगलं शिक्षण घेतलं तर आपल्याला कोणाजवळही हात पसरवण्याची पाळी येणार नाही. तुम्ही अधिक
सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली या विद्यालयात मी 2019 पासून या ठिकाणी मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे. या ठिकाणी आतापर्यंत दोन आपल्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा हा दुसरा इव्हेंट आहे. पहिला इव्हेंट गेल्या 2 वर्षामध्ये भरारी या थीमखाली आम्ही आयोजित केला होता आणि त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही शैक्षणिक सहली घेऊन हा उपक्रम सादर करत आहोत. गेल्या वर्षी शैक्षणिक सहल झाल्यानंतर यावर्षी सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना या वार्षिक स्नेहसंमेलनाचा लाभ या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने करून दिला. सुधागड एज्युकेशन सोसायटीने या लावलेल्या रोपट्यामध्ये आज वटवृक्षामध्ये पाहायला मिळतो. या विद्यालयामध्ये जवळजवळ मराठी, हिंदी, इंग्रजी आणि उर्दू अशा माध्यम तिन्ही चारही माध्यमातून जवळजवळ 11,000 विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्जन करत आहेत. आणि या विद्यालयामध्ये वर्षभर शैक्षणिक कार्यक्रम चालूच असतात. विद्यार्थ्यांना विद्यार्जनाचं काम शिक्षक आमचे सर्व करतच असतात. विविध स्पर्धा परीक्षा असतात, विविध खेळ असतात आणि या सगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, विद्यार्थी सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे कसे जातील, हाच उद्देश आमच्या सर्व सहकारी शिक्षक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आमच्या सगळ्यांचा आणि संस्थेचा पण आहे.
त्या दरम्यान गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी आम्ही जी भरारी केली, त्याच्यानंतर पुन्हा यावर्षी असं वाटलं की या विद्यालयातले जे हे शैक्षणिक रूपाने आमच्याकडे विद्यार्थी, आम्ही त्यांना बीज समजतो आणि त्यांचं आमच्या विद्यालयात जे बीज लावलं जात आहे, 10-11 हजार विद्यार्थ्याचं बीज, त्यांचा अंकुर हो, त्यांचं एका मोठ्या वटवृक्षात निर्माण हो, त्याच्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. त्यापैकीच हा एक विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम यावर्षी आम्ही अंकुर या थीमखाली राबवला. यावर्षी 27 ते 30 तारखेपर्यंत या 4 दिवसात 4 माध्यमाच्या 4 ठिकाणी वेगवेगळ्या आम्ही या ठिकाणी रोज संध्याकाळी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मुलं शिकतात, मोठे होतात, सगळं होतं, परंतु त्यांच्या अंगात काही सुप्त गुण असतात. ती कला दाखवण्यासाठी कुठंतरी शाळेची पण जबाबदारी का स्टेज उपलब्ध करून दिलं पाहिजे आणि ते आम्ही या ठिकाणी करून दिलं. मला वाटतं 27, 28 आणि आज 29 हे तिसरं अंकुर आमचं आज या ठिकाणी होतं. मला या खूप अभिमान वाटतो या सुधागड कळंबोलीवासियांचा की खूप शांततेत एक म्हणजे विद्यार्थी तर आहे शांत, पण पालकवर्ग, इथला समाज अतिशय प्रेमळ आणि एकदम सुनियोजित सहकार्य करणारा लोक या ठिकाणी आहेत. म्हणून हे असे आम्ही एवढे मोठे कार्यक्रम या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्याचं प्रत्यय तुम्हाला आता पाहायला मिळत आहे. विद्यार्थी संख्या कमी होत चालली, परंतु आमचं उलट आहे. जवळपास असणाऱ्या आमच्या कॉन्व्हेंटच्या शाळा असतील, इंग्रजी माध्यमाच्या शाळा असतील, त्यापेक्षाही आमचं नियोजन आणि विद्यार्थ्यांना जो बेसिक लागणारा डाटा आहे आमच्या या विद्यालयातून खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला जातो. आणि हे पालकांच्या लक्षात आलं की खऱ्या अर्थानं मातृभाषेतून शिक्षण जर दिलं तर मला वाटतं ते सगळ्यात सर्वोत्तम राहतं. आणि त्याचं उदाहरण म्हणून आमची शाळा बघा, आमच्या शाळेतला एकही विद्यार्थी कमी न होता मराठी माध्यमाचे विद्यार्थी सुद्धा वाढले, त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी वाढले, हिंदी माध्यमाचे सुद्धा वाढले. म्हणजे घट हा प्रकार नाही, तर याचं सगळं श्रेय आमच्या सर्व संस्थेला जातं. त्याचबरोबर आमच्या या संस्थेमध्ये, त्या शाळेमध्ये माझे सर्व सहकारी उपमुख्याध्यापक असतील, पर्यवेक्षक असतील, सर्व सहकारी तुम्ही बघितलं असाल आमचा सगळा स्टाफ एक संघ एक जुटीने हे सगळे मेहनत घेतो, म्हणून आम्हाला हे सगळं फळ या ठिकाणी अपेक्षित आहे आणि त्याचा तो परिणाम आज सगळ्याच्यामध्ये आहे. मी फक्त एक त्यांचा एक गुरुमने असल्यासारखं इथं काम करतो, परंतु हे सगळं श्रेय माझ्या ह्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी जातं. खूप सुंदर नियोजन ते करतात, त्याला फक्त मी पुढे त्या फक्त त्यांच्या मागे मी उभा असतो.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.